बाबा, आमचे माणसं होते तर मोजणी व्हायले, लय दिवसाचं पाणी आलं हो. खरं खरं खरंच चांगलं केलं.
हे पाणी पाहायला मालक लागत होते माझे. लय आनंद झाला असता त्यांना.
तुझा तू तारा, तेज ही तू, तूच निखारा, आग ही तू.
निळवंडे उच्चस्तरीयचं पाणी डाव्या आणि उजव्या दोन्ही भागांना कायमस्वरूपी मिळावं यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर या ठिकाणी या गावांना कायम पाणी मिळावं म्हणून निळवंडे धरणावर जे काही पंपिंग हाऊस बांधलं, त्या पंपिंग हाऊसच्या माध्यमातून या ठिकाणी ते पाणी मिळणार आहे आणि शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी हा प्रश्न आमचा कायमस्वरूपी या ठिकाणी खरं तर मार्गी लागणार आहे.
भवानी तू समशेर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.